ओम श्री गुरवे नमः. या जीवनाच्या महासागरात आपण सर्वजण एक प्रवासी आहोत. काहींचं जीवन म्हणजे वेगवान लाटांचं धाडस, तर काहींचं म्हणजे खोलवर वाहणाऱ्या शांत लाटांचा अंतर्मुख प्रवाह. आणि अशा या खोल अंतर्मुख लाटांमधून जन्मते मीन राशीची ऊर्जा. नमस्कार प्रिय भक्तांनो, आपलं हार्दिक स्वागत आहे या पवित्र, प्रेरणादायी आणि सविस्तर राशी भविष्याच्या अध्यायात. मीन राशी ऑगस्ट 2025 विशेष मार्गदर्शन या दिव्य संवादात. मीन म्हणजे प्रवास, मीन म्हणजे विश्वास, संवेदनशीलता आणि गूढतेचा संगम. ज्यांचं अंतर्मन अत्यंत संवेदनशील आहे, जे दुसऱ्यांच्या वेदना देखील आपल्या हृदयात जपत असतात, तेच असतात मीन राशीचे लोक. तुमचं आयुष्य म्हणजे भावनांचं गूढ प्रवाह. कधी धुकट स्वप्नांचं जग, कधी तर प्रकाशाच्या शोधात चाललेला एक आध्यात्मिक यात्रिक. ऑगस्ट 2025 या महिन्यात तुमचं अंतर्मन अधिक जागृत होणार आहे. या महिन्यात गुरुचा प्रभाव, शनीचं धैर्य, वक्री बुधाचा बोध आणि राहू केतूचं गूढ तुमच्या जीवनात काही मोठे बदल घडवू शकतात. काही जुने दुवे तुटतील, काही नव्या दारांनी स्वतःहून आपल्यासमोर उघडायचं ठरवलेलं असेल. या महिन्यात तुम्हाला जगाचा आवाज नाही, तर स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐकायला येणार आहे. कधीकधी आयुष्याच्या बाह्य हालचालींपेक्षा अंतरंगातील हालचाल अधिक निर्णायक असते आणि मीन राशीच्या व्यक्तींना ही अंतर्गत हालचाल अधिक स्पष्टपणे जाणवते. म्हणूनच या राशीच्या लोकांकडे एक विशेष आध्यात्मिक दृष्टी असते. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुम्हाला काय शिकवतोय ऑगस्ट महिना, कोणते निर्णय योग्य आहेत, कोणते टाळावेत, प्रेम, नातेसंबंध, आर्थिक स्थिती, आरोग्य आणि अध्यात्म, सगळं काही सखोल आणि स्पष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे या महिन्याचं दिव्य संकेत तुमच्यासाठी. तुमच्या राशीतले प्लॅनेटरी ट्रान्झिट सांगत आहेत की ही वेळ आहे मोठ्या मानसिक जागृतीची, अंतरात्म्याशी संवाद साधण्याची. ज्यांनी या महिन्यात धैर्य, संयम आणि श्रद्धा ठेवलं, त्यांच्यासाठी आयुष्याची दिशा बदलू शकते. चला तर मग डोकावूया आपल्या भविष्यात, आपल्या आत्म्याच्या आवाजात, कारण उत्तर बाहेर नाहीत, ती आपल्यातच आहेत. महत्त्वपूर्ण ग्रहस्थिती. ऑगस्ट महिन्यात गुरु, शनी, वक्री बुध आणि राहू केतूच्या योगामुळे मीन राशीसाठी काही गोष्टी अचानक घडतील. गुरुचा प्रभाव नव्या सुरुवातीचे संकेत देतो. मन विचलित राहू शकतं, पण अंतर्मनातून दिशा मिळेल. पहिला आठवडा, 1 ते 7 ऑगस्ट. करिअरमध्ये नवे प्रस्ताव येतील. नोकरीत उत्तरदायित्व वाढेल. जोडीदारासोबत मतभेद संभवतात, शांत राहा. खर्च वाढतील, पण अचानक लाभही होईल.
दुसरा आठवडा 8 ते 14 ऑगस्ट. मित्र किंवा भावंडांशी गैरसमज होऊ शकतो. महिलांसाठी हा काळ गृहसौख्य वृद्धीसाठी अनुकूल आहे. विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित ठेवल्यास उत्तम यश मिळणार. तिसरा आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. प्रमोशनची शक्यता. वरिष्ठ तुमचं कौतुक करतील. जुनं प्रकरण प्रेमात परत येऊ शकतं. शरीर दुखावू शकतं, विशेषतः कंबर, गुडघे. चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. नवीन प्रोजेक्टसाठी उत्तम वेळ. जोडीदारासोबत प्रवासाचे योग. धनप्राप्तीचे शुभ संकेत. जमीन व्यवहार यशस्वी होईल. प्रेमसंबंध, विवाह व रिलेशनशिप. जुने प्रेमसंबंध परत येऊ शकतात, पण संयम हवा. विवाहित लोकांमध्ये संवाद हाच उपाय आहे. नवीन ओळखी विवाहात रूपांतर होण्याची शक्यता. एकतर्फी प्रेमात गुंतलेल्या लोकांनी सत्य स्वीकारावं. करिअर, व्यवसाय, नोकरी व विद्यार्थी वर्ग. नोकरीत बदल किंवा बदलीचे योग संभवतात. नव्या ठिकाणी चांगली संधी मिळेल. व्यवसायात जुने पार्टनरशी सल्ला घ्या, निर्णय घाईत करू नका. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा व इंटर्नशिपसाठी वेळ चांगला आहे. महिला वर्गासाठी स्वतःचं घरून काम सुरू करण्याचा उत्तम काळ. कुटुंब, नातेवाईक, सामाजिक जीवन. घरात धार्मिक कार्याचा योग आहे. नवीन पाहुण्यांची आगमन शक्यता. सासरच्या मंडळीबरोबर मतभेद सुटण्याची शक्यता. भावंडांमध्ये स्नेह वाढेल, पण वादांपासून दूर राहा. आरोग्य व मानसिक स्थिती. पचनसंस्थेशी संबंधित त्रास संभवतो, तसेच तणाव वाढू शकतो. ध्यानधारणा, प्राणायाम याचा फायदा होईल. महिलांसाठी हार्मोनल इम्बॅलन्स टाळण्यासाठी डाएटकडे लक्ष द्या. आर्थिक स्थिती व गुंतवणूक. गुंतवणूक करताना सावधगिरी आवश्यक आहे. शेअर मार्केटमध्ये गोंधळ होण्याची शक्यता. जुनं अडकलेलं धन मिळण्याची शक्यता. नवीन स्थानावर मालमत्ता खरेदी करण्याचा उत्तम काळ. तुमच्यासाठी उपाय, शुभ रंग, अंक आणि दिवस. शुभ रंग पांढरा व केशरी. शुभ अंक 3 आणि 7. शुभ दिवस सोमवार आणि गुरुवार. उपाय: प्रत्येक गुरुवारी गरिबांना केशर किंवा चणा डाळ दान करा. ओम नमो भगवते वासुदेवाय चा रोज 108 वेळा पठण करा. नारळाचं दान नदीमध्ये करा 3 वेळा 3 महिना. आध्यात्मिक व भावनिक मार्गदर्शन. आत्मविश्वास वाढवा, कारण तुमच्यात क्षमता आहे. आध्यात्मिकतेचा आधार घेऊन निर्णय घ्या. स्वप्न दाखवतील तुम्हाला पुढचा मार्ग. विशेष करून 11, 17 आणि 26 तारखेला लक्ष द्या.
जीवन एक रहस्य आहे. काही क्षण आपल्याला समजतात, काही आपल्याला समजावतात, पण काही क्षण ते फक्त अनुभवायचे असतात, स्वीकारायचे असतात आणि त्या अनुभवातून नव्याने घडायचं असतं. मीन राशीच्या प्रिय मित्रांनो, आज आपण एकत्र बसून ऑगस्ट 2025 या महिन्याचा प्रवास आधीच अनुभवलाय आणि आता आपण त्या प्रवासाच्या शेवटच्या वळणावर आलो आहोत. ही भविष्यवाणी फक्त घटना सांगणारी नाही, ही एक दिशा आहे जिथे तुमचं अंतरंग, तुमचं भविष्य आणि तुमचं आत्मबळ एकत्र प्रवास करतंय. तुमचं मन कधी थकलेलं वाटेल, कधी नाती तुटलेली वाटतील, कधी तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही असंही वाटेल. पण या काळात एक गोष्ट विसरू नका, तुमचा अंतरात्मा तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. या ऑगस्ट महिन्यामध्ये काही नवे दरवाजे उघडतील, काही वादळं देखील येतील, पण प्रत्येक अंधाराला पार करत प्रकाशाच्या दिशेने तुम्ही निघालात म्हणजे तेच खरं यश. ज्यांना शांततेत उत्तर सापडलं त्यांच्यासाठी मीन राशी ही एक शक्ती आहे. तुमच्या हृदयात असलेली करुणा, तुमचं अंतर्ज्ञान, तुमचं आत्मिक सामर्थ्य हीच तुमची खरी ओळख आहे. माझी एक विनंती आहे, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वप्न पहा आणि ती पूर्ण होईपर्यंत चालत राहा. कधी थांबू नका, कारण साक्षात गुरु आणि देवतांचा हात तुमच्या पाठीशी आहे. शेवटी एकच म्हणायचं आहे मला, जीवनातले सर्वात सुंदर बदल हे बाहेरून नव्हे, आतून घडतात आणि त्या बदलाचे दरवाजे ऑगस्ट 2025मध्ये तुमच्यासाठी उघडत आहेत. शुभम भवतु. जय श्री गुरुदेव दत्त. जय श्री कृष्ण. जय मीन राशी. श्री स्वामी समर्थ.